नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला आमच्या तीन प्रोजेक्ट संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. पूर्ण डिटेल्स या व्हिडिओमध्ये घ्या. तुम्हाला यातनं काय बेनिफिट्स मिळणार आहे, काय अमेझिंग गोष्टी आम्ही याच्यामध्ये तुम्हाला देतोय ते तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओमधनं कळणार आहे. सगळ्यात पहिला प्रोजेक्ट आमचा कुडवलीमध्ये आहे. कुडवलीमध्ये आमच्याकडे ह्यांना दोन ठिकाणी प्रोजेक्ट चालू आहे. एक तर एक एकच सिंगल Plot आहे जिथे तीन गुंठ्याचे आमच्याकडे प्लॉट्स अवेलेबल आहे. मेन रोडला आपल्या property अवेलेबल आहे ती, जिथे तुम्ही कमर्शियल ॲक्टिव्हिटी करू शकता. आम्ही त्यामध्ये एक प्लॅन दिला आहे की ज्यामध्ये सहाशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीटचा छानपैकी विला आहे. त्या विलाचा ह्यांना फोटो मी या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवतो आणि ह्यांना तुम्हाला अजून डिटेल्स पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या विलाचे डिटेल्स तुम्ही घेऊ शकणार आहे. सहाशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीटचा विला आणि ह्यांना तीन गुंठ्याचा Plot कमर्शियल ह्यांना पद्धतीने डेव्हलपमेंट आपण करू शकतो. आणि तिथे तुम्ही ह्यांना तुम्हाला तो गावाचं फिलिंग पाहिजे असेल, गावात राहण्याचा आनंद घ्यायचा असेल, तुम्ही तिथे राहू शकता येऊन. आणि तुम्हाला समजा ते जेव्हा तुम्ही अवेलेबल नसाल, तुम्ही तिथे येऊन राहत नसाल, त्या टायमाला तुम्हाला रेंटल इन्कम पाहिजे असेल, तुम्ही तिथे रेंटल इन्कम घेऊन ह्यांना म्हणजे एकतर इन्कम पण मिळेल तुम्हाला आणि गावाचं राहण्याचं फिलिंग पण मिळेल, अशी ही ठिकाण आहे. सेकंड आम्ही Konkan will Avni Vilas two Avni Vilas two आम्ही हा डेव्हलप केला आहे. तो प्रॉपर ॲग्रो टुरिझमसाठीच डेव्हलप केला आहे, जिथे आमच्याकडे अडीच गुंठ्यापासून साडेचार गुंठ्यापर्यंत Plot आहे आणि जिथे तुम्ही चारशे स्क्वेअर फीटपासून साडेपाचशे स्क्वेअर फीटपर्यंत छोटं घर, टायनी घर आपण त्याला बोलतो, टायनी घर तुम्ही बांधून राहू शकता. ऑलरेडी मोठी मोठी झाडं आहेत, आंबा, काजू, फणस अशी मोठमोठी झाडं आहेत आणि त्यामध्ये अजून अमेझिंग पद्धतीने आम्ही डेव्हलपमेंट करतोय. नारळाची झाडं लावतोय, सुपारीची झाडं लावतोय, वेगवेगळ्या प्रकारचे फुलझाडं आणि डेकोरेटिव्ह ना प्लांटेशन्स आम्ही करतोय. तिथे आम्ही प्रॉपर टुरिझमसाठी डेव्हलप करतोय. एकदम रिझनेबल रेटमध्ये हे पण या प्रोजेक्टमध्ये पण प्लॉट्स अवेलेबल आहेत, सुंदर प्लॉट्स अवेलेबल आहेत. त्याचे पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ह्यांना तुम्ही ती पण लिंक चेक करून घ्या. सेकंड ह्यांना प्रोजेक्ट आमचं जे आहे तो आहे दाभोळ्यामध्ये. दाभोळ्यामध्ये आमच्याकडे दोन Plot कमर्शियल Plot आहे, मेन रोडला टच अशी ही property आहे. तिथे आपण मॅरेज हॉल आपण आपला करू शकतो असं एक Plot अवेलेबल आहे. आणि दोन आहे जिथे तुम्ही तुमचं शोरूम चालू करू शकताय किंवा एखादा ह्यांना हार्डवेअर शॉप चालू करू शकताय किंवा डॉक्टर तुम्ही असाल तर डिस्पेन्सरी चालू करू शकताय किंवा कुठलंही दुकान तुम्हाला चालू करायचं किंवा ह्यांना तुम्हाला छोटंसं आपण ह्यांना आपण बोलतो किराणा मॉल, आता आपण बोलतो की ते किराणा मॉल तुम्हाला चालू करायचं असेल तुम्ही तिथे करू शकता, अशी ही property आहे. आणि त्याच प्रोजेक्टमध्ये the Dev Vilas या प्रोजेक्टमध्ये बॅक साईडला आमच्याकडे ह्यांना दोन रेसिडेन्शियल प्लॉट्स आहेत, जिथे तुम्ही तुमचं ह्यांना घर, बंगलो, विला बांधून तुम्ही रेंटिंग पण देऊ शकता आणि तुम्ही स्वतः तिथे राहायला पण येऊ शकता. अशी ही property मेन कोल्हापूर रत्नागिरी हायवेपासून फक्त शंभर ते दीडशे मीटर अंतरावरती आपली ही property. इथे आपल्याकडे चार Plot the देव विलासमध्ये अवेलेबल आहेत. मेन फोर लेन होतं, तिथनं फक्त शंभर ते दीडशे मीटर आतमध्ये आपली ही property आहे. तिसरी property आमची the Konkan Vilas हा प्रोजेक्टचं नाव आहे आणि konkan विलासमध्ये आमच्याकडे पंचावन्न प्लॉट्सचा आमचा प्रोजेक्ट आहे. त्यामध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस Plot ऑलरेडी सोल्ड आउट झालेले आहेत आणि उरलेले प्लॉट्स आम्ही आता सेलिंग चालू आहे आमचा. तिथे पण आमच्याकडे तीन गुंठ्यापासून चार गुंठ्यापर्यंत, पाच गुंठ्यापर्यंत प्लॉट्स अवेलेबल आहे.
ज्यांना सावर्डा रेल्वे स्टेशन तिथनं फक्त पाच किलोमीटर आहे, ज्यांना रेल्वेमधनं येऊन आपल्या गावी जायचं आहे अशा लोकांसाठी खूप सुंदर अशी ही property आहे. किंवा रिटायर्ड लाईफ जगायचं आहे खूप सुंदर पद्धतीने एकदम गावाचं पिनड्रॉप सायलेन्सवाला लोकेशनमध्ये तुम्हाला येऊन राहायचं, त्यांच्यासाठी ही the Konkan villa अशी property आहे. तुम्ही तिथे तीन गुंठ्यापासून ह्यांना पाच गुंठ्यापर्यंत Plot घेऊ शकताय. तिथे तुमच्या छानपैकी छोटंसं घर, बंगलो, विला काहीही बांधून राहू शकताय. अशी ही property आहे. हायवेपासून आठ किलोमीटर, मुंबई गोवा हायवेपासून सावर्डा म्हणजे सावर्डा गावापासून आठ किलोमीटर आणि ह्यांना रेल्वे स्टेशन जे आहे सावर्डा रेल्वे स्टेशन तिथनं पाच किलोमीटरवरती आपली ही property आहे. खूप सुंदर पद्धतीने आम्ही डेव्हलप केलेली ही पण property आहे. या तिन्ही property चे व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेले आहेत. property व्हेरीफाय करा, सगळ्या property व्हिजिट करून लवकरात लवकर विकत घ्या. सुंदर property आणि एवढे रिजनेबलमध्ये विथ ऑल डेव्हलपमेंट आम्ही तुम्हाला देतो आहे. तर या property मिस करू नका, property व्हेरीफाय करा, property व्हिजिट करून या property विकत घ्या. आणि तुम्ही आमच्या konkan property Expoच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर konkan propertyचे अपडेट्स मिळवा. माझा हा व्हिडिओ लाईक आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा नक्की विसरू नका. धन्यवाद.